पन्नास हजार रुपये बक्षीस असलेला उत्तर प्रदेश राज्यातील दोन वर्षापासून फरार असलेला मुख्य आरोपी यास ताब्यात घेण्यास नायगाव पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. उत्तर प्रदेश राज्य जिल्हा अयोध्या मधील कोतावली पोलीस ठाणे हद्दीमध्ये आरोपित नामे एक रहीमुल्ला अन्सारी राहणार सीतामढी उत्तर प्रदेश, दोन उपेंद्र सोनी राहणार जनपद बलरामपूर उत्तर प्रदेश, तीन रोहित पांडे राहणार जनपद बस्ती उत्तर प्रदेश व चार शेखर मिश्रा राहणार जनपद बस्ती उत्तर प्रदेश यांची गँग असून आरोपित नामे रहीमुल्ला अन्सारी हा या गँगचा मुख्य असून वरील सर्व आरोपित मिळून चार चाकी गाडीच्या काचा फोडून त्यामधून गाडीमध्ये ठेवलेले रोख रक्कम, लॅपटॉप, किमती वस्तू चोरी करत असल्याबाबत कोतावली पोलीस ठाणे उत्तर प्रदेश येथे दोन गुन्हे व कैट पोलीस ठाणे उत्तर प्रदेश येथे एक गुन्हा दाखल असून सदर आरोपित यांच्याविरुद्ध स्थानिक लोक त्यांच्याविरुद्ध साक्ष देण्यास भीत असल्याने माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सदर आरोपित यांच्याविरुद्ध गँग ॲक्ट प्रमाणे कारवाई करण्याबाबत परवानगी घेऊन वरील आरोपित यांच्याविरुद्ध कोतावली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री देवेंद्र पांडे यांनी कोतावली पोलीस ठाणे उत्तर प्रदेश गुन्हा रजिस्टर नंबर दोन चार चार दोन हजार बावीस गिरोहबंद व समाजविरोधी क्रियाकलाप निवारण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे रहीमुल्ला अन्सारी हा गेले दोन वर्षापासून फरार होता. तसेच दोन वर्षापासून फरार असल्याने त्यास पकडणाऱ्या पन्नास हजार रुपयाचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने एस टी एफ उत्तर प्रदेश राज्य फील्ड युनिट प्रयागराज यांनी सदर आरोपी हा नायगाव पोलीस ठाण्याच्या हद्दी येथील कामण चिंचोटी परिसरात राहावयास आल्या असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर आरोपित याचा शोध घेण्याकामी नायगाव पोलीस ठाणे येथे पोलीस मदत मागितल्याने सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता माननीय वरिष्ठांच्या आदेशाने नायगाव पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखा व एस डी एफ उत्तर प्रदेश राज्य फील्ड युनिट प्रयागराज यांच्या दोन वेगवेगळे पथके बनवून सदर आरोपी याचा कसून शोध घेतला असता गुप्त बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी या साडी कंपाऊंड चिंचोटी परिसरातून ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता सदर आरोपित याने त्याचे नाव रहीमुल्ला इब्राहिम अन्सारी, वय बत्तीस वर्ष, राहणार रूम नंबर सहा, चाळ नंबर चार, पाटीलपाडा, चिंचोटी, तालुका वसई, जिल्हा पालघर असे असून सदर आरोपित याच्याकडे वर नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने कौशल्यपूर्ण चौकशी केली असता वरील गुन्ह्याची कबुली दिल्याने सदर आरोपित यास पुढील योग्य त्या कायदेशीर कारवाईकरिता उत्तर प्रदेश पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. आरोपित नामे रहीमुल्ला इब्राहिम अन्सारी याच्या विरुद्ध तुळींज पोलीस ठाणे, नालासोपारा पोलीस ठाणे, अर्नाळा पोलीस ठाणे, माणिकपूर पोलीस ठाणे, वसई पोलीस ठाणे व विरार पोलीस ठाणे येथे सन दोन हजार सोळामध्ये एकूण सत्तावीस गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ दोन, वसई, श्रीमती पद्मजा बढे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वसई विभाग, नायगाव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रमेश भामे, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग श्री सागर टिळेकर, पोलीस निरीक्षक मंगेश अंधारे प्रशासन यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश केकान, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोशन देवरे, पोलीस अंमलदार सचिन मोहिते, सचिन खताळ, जयवंत खंडवी, अमर पवार, चेतन ठाकरे, अशोक पाटील, महाराष्ट्र सुरक्षा बळ सिद्धेश्वर क्षीरसागर व ए टी एफ पथक प्रयागराज, उत्तर प्रदेश यांचे अधिकारी व कर्मचारी यांनी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली आहे.